Solapur जिल्ह्यातील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर गुन्हे शाखा आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अट्टल चोरट्याला जेरबंद केलं आहे. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्याने सोलापूर, अहमदनगर, पुणे, धाराशिव व कोल्हापूर येथून चोरलेले एकूण पंधरा मोटरसायकली त्याचे घराच्या पाठीमागील पडक्या जागेत लपवून ठेवल्याचे सांगितले. पोलिसांनी एकूण चार लाख नव्वद हजार किमतीच्या पंधरा मोटरसायकली त्याच्याकडून हस्तगत केल्या आहेत. पुढील तपास कुर्डुवाडी पोलीस ठाणे करीत आहे.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.